कलिंगड सुया टोचून पावडर घालून पिकवलाय का हे एका झटक्यात ओळखा. या खुणा पाहूनच करा खरेदी. कलिंगड पिकवताना वापरली जाणारी रसायने ही वैद्यकीयदृष्ट्या मानवी शरीरासाठी अत्यंत घातक आहेत आणि यामुळे आतड्यांवर भीषण असा परिणाम होऊ शकतो. आज आपण कलिंगड हा रसायने वापरून किंवा सुया टोचून पिकवला आहे का हे ओळखण्यासाठी काही सोपे उपाय बघणार आहोत. साधारण 92% पाणी असणाऱ्या कलिंगडाला उन्हाळ्यात सुपरफूडचा दर्जा दिला जातो आणि शरीराचे तापमान स्थिर राखण्यापासून ते एकंदरीत सुदृढ आरोग्याला चालना देण्यापर्यंत अनेक गोष्टीसाठी कलिंगडाचे असे फायदे आहेत. अगदी एक कलिंगडसुद्धा तुम्हाला वजन, साखर, डिहायड्रेशन सगळं कमी करण्यासाठी मदत करू शकतो. पण म्हणतात ना, एखाद्या गोष्टीची मागणी वाढली की त्यात सरसकट भेसळ होण्याचं प्रमाणही वाढतं आणि कलिंगडाच्या बाबतीतही ही गोष्ट लागू होते. आता तुम्हीच सांगा, कलिंगड घेताना कोणती अशी बाब आहे जी तुम्हाला सर्वात लक्षवेधी वाटते? पटकन पटकन उत्तर द्या. बरोबर, हो अगदी बरोबर, लाल चुटूक रंग नाही का? ग्राहकांची हीच आवड लक्षात घेऊन अनेकदा कलिंगड पिकवताना त्याला अगदी लाल रसाळ रंग येईल यासाठी सुया टोचून केमिकलचा वापर केला जातो आणि मागणीनुसार पुरवठ्याची गणिते जुळवताना कलिंगडाची वाढ वेगाने व्हावी यासाठी नायट्रेट, कृत्रिम रंग, ऑक्सिटोसिन सारखे रसायने वापरली जातात, जी वैद्यकीयदृष्ट्या मानवी शरीरासाठी अत्यंत घातक आहेत आणि यामुळे आतड्यांवर भीषण असा परिणाम होऊ शकतो. आता आपल्याला समस्या तर लक्षात आली, पण यावर उपाय काय? आज आपण कलिंगड हा रसायने वापरून सुया टोचून पिकवला आहे का हे ओळखण्यासाठी उपाय बघणार आहोत. तर चला आता सुरुवात करूयात. तर नैसर्गिक भेसळ नसलेला कलिंगड कसा ओळखावा? तर उपाय नंबर 1, पांढरी पावडर तपासायची. बऱ्याच वेळा तुम्हाला कलिंगडाच्या पृष्ठभागावर पांढरी आणि पिवळी पावडर दिसेल. तुम्ही ते धूळ म्हणून घासून काढाल, परंतु ही पावडर कार्बाईड असू शकते आणि ज्यामुळे फळ लवकर पिकते. आणि या कार्बाईडचा वापर आंबा, केळी शिजवण्यासाठी देखील केला जातो, म्हणजेच काय, पिकण्यासाठी सुद्धा केला जातो. त्यामुळे कलिंगड कापण्यापूर्वी ते पाण्याने चांगलं धुवा. कलिंगड जे आहे ते ओळखण्यासाठी, केमिकल फ्री ओळखण्यासाठी दुसरा उपाय म्हणजे असा, कलिंगड खूपच लाल वाटतंय का हे आधी तपासा. लक्षात घ्या, नैसर्गिक गोष्टी या जाहिरातीत दिसतात त्यापेक्षा खूप वेगळ्या असतात आणि अनेकदा इंजेक्शन जे आहे ते देऊन कलिंगड जे आहे ते खूप लाल करता येतात आणि अगदी कापताना तुम्हाला नेहमीपेक्षा जास्त लालसरपणा आणि गोडवा जाणवेल. तसेच मध्यभागी पोहोचताना तुम्हाला रसायनामुळे थोडा जळलेला काळपट लाल भाग दिसेल. दिसायला जरी अगदी छान ताजं वाटणारं असं हे कलिंगड असलं तरी त्यात रसायने असू शकतात. हे तपासण्यासाठी आपण कलिंगडाच्या फोडीवर कापसाचा बोळा फिरवून पाहू शकता. जर बोळ्याला रंग आला तर ते भेसळयुक्त फळ आहे हे ओळखा. यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा की तो कशा पद्धतीने ओळखायचा, तर त्यावरती आपण ऑलरेडी सगळं शेअर केलं आहे. उपाय नंबर 3, छिद्र किंवा भेगा तपासा. कलिंगडाला जर सुया टोचल्या असतील तर अनेक वेळा लहान छिद्र होते. काही वेळा या छिद्रातून भेगासुद्धा पडतात आणि अनेकदा व्यापारीसुद्धा फायदा पाहून वाहतुकीदरम्यान असं झालं असावं असं सांगतात, पण तुम्हाला या दोन्हीमधील फरक लगेच लक्षात येऊ शकतो, कारण कलिंगडावर जाळीदार रेषा येणे हे नैसर्गिक आहे, पण भेगा पडणे किंवा छिद्र असणे हे भेसळीचं लक्षण आहे. आणि अगदी कलिंगड कापल्यावर आतापर्यंत तुम्हाला हे छिद्र दिसूसुद्धा शकते. कलिंगड चांगले आहे का हा ओळखण्याचा थोडा वेळ खाऊ पण अत्यंत प्रभावी मार्ग सांगायचा तर तुम्ही बाजारातून आणल्यावर किमान 2 ते 3 दिवस हे कलिंगड कापू नका. नैसर्गिकरित्या पिकवलेले कलिंगड बराच काळ न कापता चांगले राहू शकते, पण भेसळयुक्त कलिंगडातून लगेच फेस निघू लागतो किंवा ते नरम पडते आणि पाणी बाहेर येऊ लागते. सो या सगळ्या काही गोष्टी तुम्ही जेव्हा कलिंगड खरेदी करता तेव्हा नक्की तपासा आणि केमिकल फ्री कलिंगडाचं सेवन करा, जेणेकरून तुम्हीसुद्धा सुरक्षित राहाल आणि तुमच्या परिवारसुद्धा सुरक्षित राहील. कापसाच्या बोळ्याने कसं घरी आणल्यानंतर केमिकल फ्री आहे की केमिकलयुक्त कलिंगड आहे हे ओळखायचं, यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे. टिश्यू पेपर असेल, कापसाचा बोळा असेल, सगळ्या गोष्टींनी आपण जे आहे वेगवेगळे उपाय मी तुमच्यासोबत शेअर केले. तो व्हिडिओ नक्की डिटेलमध्ये बघा. या व्हिडिओमध्ये मी वेगळे उपाय शेअर केलेले आहेत. सो या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला तो व्हिडिओ नक्की भेटेल. व्हिडिओ थोडाही आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, कारण सगळ्यांना या व्हिडिओची खूप गरज आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार.